Hello, yes, चला, hello everyone. Yes, thank you Neelam ma'am आलेले आहेत, thank you, good evening. चला, स्टेप अप अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. जनरली या इनफॉर्मल गप्पा मध्ये आपण आलोय. Yes Janhvi ma'am, good evening. Generally हे जे टॉपिक आहेत क्लासमध्ये खूप वेळा बोलले जातात. क्लासमध्ये सगळ्या ऑफलाईन बॅचमध्ये, ऑनलाईन बॅचमध्ये मुद्दाम आम्ही किंवा माझ्या लेक्चर्समध्ये ह्या गोष्टी खूप वेळा येतात, परंतु आज मला असं वाटलं की ह्या गोष्टी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून जे लोक मला कनेक्ट झालेले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात, ही माझी या शॉर्ट व्हिडिओतून भूमिका आहे. काही गोष्टी ज्या लहानपणापासून ज्या जाणवल्या की बाबा ज्या चुकीच्या आहेत आणि त्या चुकीच्या गोष्टींवर ठामपणे चुकीचं आहे हे म्हणण्याची जी वृत्ती राहिलेली आहे माझी, तर त्याच्यामध्ये महिला वर्ग काय आहे किंवा महिला वर्गांना दिलेली वागणूक किंवा माझ्या जवळच्या बहिणी, काकू जेवढ्या काही किंवा वहिनी जेवढ्या आहेत त्या सगळ्यांच्यामधून बोलताना किंवा ऑब्झर्व करत असताना अनेक गोष्टी आढळतात आणि मला असं वाटलं की या आजच्या व्हिडिओतून त्या तुमच्यापर्यंत मांडाव्यात आणि जेणेकरून मग हा व्हिडिओ फक्त मुलींसाठीच नाही आहे, अजिबात नाही. हा व्हिडिओ जी गावामध्ये अभ्यास न करता जस्ट आपले आयुष्य जगत आहेत ती गृहिणी, त्याच्यानंतर बहीण, आपली बहीण, घरातली प्रत्येक महिला, त्याचबरोबर घरातल्या सगळ्या पुरुषांची पण जबाबदारी आहे. जे काही आपण महिला दिवस आज साजरा करतोय तर तो त्याचं महत्त्व किंवा त्या अनुषंगाने दोन चार गोष्टी जरी आपल्याला नवीन कळाल्या आणि त्या अनुषंगाने मी माझ्या आयुष्यात जगण्याला जरी त्या पद्धतीने सुरुवात केली तर निश्चितपणे ह्या गोष्टी तुम्हाला छान वाटणार आहेत, राईट? ठीक आहे, चला. येस एव्हरीवन, भिकू म्हात्रे आलेला आहे, thank you. Charu ma'am, Kanchan ma'am, okay. तर कदाचित असं झालं असेल की बाबा हे मुलींसाठी आहे हा व्हिडिओ, असं झालं असेल, परंतु पुन्हा एकदा जे आपल्याबरोबर स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी आहेत, जे मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे. कारण की तुमच्याही घरी आपण आपल्या घरामध्ये जेवढ्या महिला म्हणजे भाऊ, आपल्या बहिणी, भाऊ म्हणून तुम्ही जे बघता बहिणीला, त्याच्यानंतर मग आईला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या याच्यामध्ये काम करत असताना मग आपली <clears throat> भूमिका ही कुठे असायला पाहिजे, कशी असायला पाहिजे आणि मग ही स्पर्धा परीक्षा मला काय शिकवून जाते, तर त्या पद्धतीने आपण थोडक्यात बोलणार आहोत. जास्त वेळ तुमचा घेणार नाही. येस, चला. सर्वात पहिलं माझे मुद्दे जे बोलण्याचे होते याच्यामधला पहिला मुद्दा होता की बाबा सिक्युरिटी दिलेला आहे. आता हा सुरक्षा जो मुद्दा आहे, तुम्ही जर बघितलं तर हा सुरक्षा मुद्दा आपल्याकडे म्हणजे आपण जे अहवाल वगैरे अभ्यासामध्ये अभ्यासतो किंवा वाचतो, राईट ना, आपला HRD जो टॉपिक आहे, HRD आणि HR याच्यामध्ये महिला 2.3 जो टॉपिक आहे तर त्याच्यामध्ये आपला महिला कल्याण या अनुषंगाने आपण ते किंवा महिलांचा विकास या पद्धतीने बघतो. तर बऱ्याच वेळा आपल्याला हे अहवाल सांगतात की घरातलाच कोणतरी ओळखीचा व्यक्ती असं काहीतरी वागतो आणि मग फक्त इथे या केसमध्ये फक्त लैंगिक हिंसाचाराच्या पलीकडे मग आपण त्याला म्हणूयात की भावनिक किंवा शाब्दिक जो हिंसाचार आपल्या कायद्यामध्ये डिफाईन केलेला आहे तर त्याला आपण वारंवार सामोरे जात असतो का, तर ते थोडंसं मला असं वाटतं की आपल्याला इथे सुरक्षेच्या अनुषंगाने बघायचं आहे. बहुतेक वेळा मी पर्टिक्युलरली हा मुद्दा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मला पर्टिक्युलरली इथे सांगायचा वाटतो की आपल्याकडे गावाकडे साधारणपणे गावाकडे मुलींची जी अपब्रिंगिंग केली जाते, बहुतेक वेळा मुलींनी असं राहायचं, मुलींनी तसं राहायचं किंवा मुलींनी खाली मान घालून चालायचं. तर मी पुण्यात आल्यानंतर स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या मुलींना बोलतो, मुलींशी बोलतो, त्याच्यामध्ये हा सगळ्यात पहिला मुद्दा मी सांगतो की बाबा आपण पुण्यात आलोय, आपण स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला पुण्यात आलो असत तर किंवा कुठेही आपण ट्रॅव्हल करत असू तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा वाटतो की खाली मान घालून चालणं किंवा इतर इकडे तिकडे ऑब्झर्व न करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी कंपल्सरी अवॉइड करा. कारण की जे गावाकडे सांगितलं जातं की मोठ्यांच्या समोर खाली मान घालायची किंवा गावाकडे एखादी महिला काम करत असताना मग तो डोक्यावर पदर घेऊन वागणं, मग किंवा ते तसंच राहणं. आता काही गोष्टी काही लोकांना नाही रुचणार, कारण की त्यांची भूमिका कदाचित याच्यामध्ये वेगळी असू शकते. ठीक आहे. आत्ता मला जो मुद्दा पर्टिक्युलरली सांगायचा आहे की एक सगळ्यात बेसिक सांगतो मी तुम्हाला की पुण्यात आलाय तुम्ही, गावाकडून अभ्यास करताय किंवा कुठेही पुण्यात असू दे किंवा बाहेर कुठेही अभ्यास करताय तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तर जनरली सांगितलं होतं की नाही खाली मान घालून चला. तर मी माझ्याकडे आलेल्या सर्व मुलींना कंपल्सरी एवढं सांगतो की ऑब्झर्व करा, म्हणजे शक्यतो फोनवर चालताना फोनवर बोलणं अवॉइड करा, पूर्ण अवेअर राहा की आपण ज्या रस्त्याने चालत आहोत त्या रस्त्याने आपण दररोज काय ऑब्झर्व करतो. समजा साधारणपणे मी पुण्यात राहतोय किंवा राहते आणि पुण्यातून मी 9:30 किंवा 10 वाजता ज्या रस्त्याने अभ्यासिकेतून घरी जाते किंवा त्या रोडनी जेव्हा जाते तेव्हा मी दररोज ऑब्झर्व करते का की ज्या गोष्टी घडत आहेत, समजा एखादं आईस्क्रीम पार्लरचं दुकान चालू आहे, त्याच्यानंतर कुठेतरी एखादा दूधवाला जे गरम दूध इव्हिनिंगला मिळतं ते शॉप चालू आहे किंवा कुठेतरी 4-5 मुलं बसलेले आहेत, राईट ना. अशा अनुषंगाने मी दररोज ऑब्झर्व करतोय का किंवा दररोज ऑब्झर्व करते का हे बघायचं का, कारण की जेव्हा काहीतरी वेगळं घडतंय त्यावेळी कदाचित अरे आज शॉप बंद आहे किंवा आज काहीतरी दिसतंय, तर हे आपल्याला जे वेगळं घडतंय ना ते आपल्याला डिफरन्स लक्षात येतो. आणि फोनवर बोलताना बऱ्याच वेळा आपण इकडं तिकडं कुठे बघत नाही आणि मग बऱ्याच वेळा जे पर्स चोरी होण्याचा प्रकार किंवा पाठीमागून हल्ला करण्याचा मुद्दा, तर ह्या ज्या गोष्टी होतात ना त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही जातानी येतानी कंपल्सरी ऑब्झर्व करत नाहीये. आणि हे कृपया लक्षात घ्या, ही सगळ्यात छोटीशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये आयुष्यामध्ये तुम्हाला 100% उपयोगी ठरणारी आहे, राईट. ठीक आहे, त्यामुळे कृपया लक्षात घ्या, यामध्ये आपली भूमिका आपल्याला स्वतःला वाचवण्याची आहे, राईट ना. बाकीचं ते नंतर विचार करू. जेव्हा अशा काही घटना घडतात तर तेव्हा आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्याला आपला स्वतःचं संरक्षण करणं यामध्ये अपेक्षित आहे. त्यामुळे जो मुद्दा मी पर्टिक्युलरली सांगतो की जी गावाकडे आपल्याला काही गोष्टी अशा सांगितल्या जातात किंवा मुलींनी असं वागावं तसं वागावं, पण हे कृपया लक्षात घ्या की इथे तुम्हाला काय जे योग्य वाटतं ती गोष्ट करताय. तुम्ही पुण्यात आहात किंवा कुठेही तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही पदवीला आहात, पदवीचं शिक्षण घेतात किंवा ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर यामध्ये कृपया ऑब्झर्व करा की बाबा आपल्या सभोवताली काय घडत आहे, राईट. म्हणजे जे रात्री ट्रॅव्हल करत असताना जनरली, आता आजच लोकसत्ताला लेख वाचला की शहरे सुद्धा सुरक्षित नाही आहे. जनरली शहरांमध्ये असं असायचं की रात्री उशिरापर्यंत जरी कोणी आहे, आता कम्पॅरेटिव्हली पुणेत कम्पॅरेटिव्हली सुरक्षित आहे आपण असं म्हणू शकतो की बाबा जे अहवाल वगैरे सांगतात, परंतु कोणतंही शहराचा 100% सुरक्षित आहे असं म्हणू शकत नाही आपण. त्यामुळे म्हणजे आई वडील घरी काळजी करतात आणि म्हणून मग मी एखाद्या ठिकाणी किंवा घरचे मुलांना किंवा मुलींना पाठवत नाहीये, तर असं एक साधारणपणे अगोदर होतं, पण आता घरची हिंमत करून तुम्हाला इथे पाठवत आहात तर तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्यांना आश्वस्त करणं की मी माझी काळजी घ्यायला पुरेशी आहे, इनफ आहे, राईट ना. म्हणजे मी अवेअर आहे, मला काय पाहिजे त्या अनुषंगाने मी अवेअर आहे, राईट. या अनुषंगाने मला पर्टिक्युलरली वाटतंय, ठीक आहे. आणि पुण्यात जर तुम्ही म्हणजे अभ्यासाला आलेले आहात तर मला पर्टिक्युलर वाटतं की बहुतेक मुली आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, राईट ना. म्हणजे या केसमध्ये काय होतं ना की आपलं आरोग्य जो आहे तर या केसमध्ये एक पर्सनल हायजीनचा पण मुद्दा आहे आणि त्याच्याही पलीकडे मी म्हणेल की जेवण जे की आपलं डाएट आहे तर त्याच्यावर बहुतेक वेळा काय होतंय इथे दुर्लक्ष होतंय किंवा बघितलं जात नाहीये त्याच्याकडे काळजीपूर्वक, जेवढ्या पद्धतीने छान पद्धतीने बघायला पाहिजे, जेवढ्या प्रायोरिटीने बघायला पाहिजे. त्याचं रिझन काय आहे की बहुतेक वेळा आपण कुठेतरी पोटाला चिमटा काढून इथं पुण्यात आहोत मग ते जगत असतो, परंतु हे लक्षात घ्या छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा आपण आरोग्याची चांगली काळजी घेऊ शकतो. जसं की फ्रुट्स म्हणजे केळीपासून जर जे स्वस्त चांगले परवडणारे जे फळ आहेत तर ते सुद्धा तुमच्या डाएटमध्ये ॲड करू शकता जर कोणाला आर्थिक अडचण असेल तर. मुद्दा काय आहे की आपल्याकडे आपणही अभ्यास करतो, म्हणजे अगदी 5 इयर प्लॅनमध्ये 11व्या 12व्या 5 इयर प्लॅनमध्ये सुद्धा ॲनिमियाचं महिलांमध्ये प्रमाण किती आहे हे सगळ्यांना माहिती आहे, 50%च्या आसपास आहे. किशोरवयीन मुलींमध्ये तेवढं आहे. याचा अर्थ आपण तो पण नापास होऊ शकतो ना, तो पासच होतो असं काही नाही आहे, राईट. सो आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये आलो आहोत तेव्हा याच्याही पलीकडे मी एक्झामला म्हणतो की तुम्हाला ज्या मुलींना पर्टिक्युलरली जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, कृपया लक्षात घ्या, ज्या मुलींना ज्या गोष्टी चुकताय त्याच गोष्टी चुकीच्या म्हणण्याची तयारी ठेवा. मग या केसमध्ये अगदी तुमच्या हुंड्यापासून असतील किंवा आणखीन कोणत्या अँगलने असतील, राईट. बहुतेक वेळा इथे बघा आपलं हे वय आहे की कोणीतरी एखादी व्यक्ती आवडणं आणि त्याच्यामुळे प्रेमात पडणं, तर हे साहजिक आहे. तर याच्यानंतर बाहेर येण्यासाठी किंवा या गोष्टींच्या पलीकडे आयुष्य आहे हे लक्षात घ्यायचं आहे. बहुतेक वेळा इतक्या साऱ्या निराशामध्ये जाऊन आपण ह्या गोष्टी करतो. तुम्हाला पर्टिक्युलरली जो हेल्थचा मुद्दा सांगतो त्याच्यामध्ये जो आपला WHO ची डेफिनेशन काय सांगते रे, मानसिक आरोग्य, आलं लक्षात, राईट ना. तर बहुतेक वेळा एक स्ट्रेस आहे आणि तो स्ट्रेस मला असं वाटतं की तो एक्झामचा आहे, तो दुसरा स्ट्रेस आपल्या पालकांच्या अपेक्षा आहेत, राईट. आणि मग तिसरा स्ट्रेस जो आहे तो आपला जे पर्सनल लाईफ ज्या व्यक्तीबरोबर आपण आहोत तर त्याच्याकडून मिळणारा किंवा त्याच्याकडून न येणारा जे रिप्लाय आहे किंवा आपण त्याला म्हणूयात की तिथे व्यक्तिगत संबंध गडबड आहेत आणि त्यामुळे ह्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे यामध्ये मला पर्टिक्युलर वाटतं की आरोग्य जो ॲनिमियाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय की बाबा डाएट किंवा जे जेवण आहे त्याच्यामध्ये तुम्ही विविधता ठेवा. आणि जो मानसिक आरोग्याचा मुद्दा आहे तर एक 2-3 घटक आहेत ज्या पर्टिक्युलरली मुलींनी किंवा महिलांनी मला असं वाटतं की लक्ष द्यायला पाहिजे. माझ्याकडे अनेक मुली किंवा महिला येतात, त्यांच्यामध्ये मी सगळ्यात कॉमन फॅक्टर अनुभवलेला आहे किंवा मला जो जाणवतो की तो स्ट्रेस जर नाही झालं तर पास काय होणार आहे. तर मी त्यांना लोकांना वारंवार सांगत असतो की आपल्याला संधी मिळालेली आहे यासाठी आपण thank you बोला आणि जीव तोडून मेहनत करा. झालं पास तर व्हेरी गुड, नाही झालं तर आपण मरून जाणार नाहीये. आलं लक्षात? एवढा बोल्डनेस जर आला स्पर्धा परीक्षेमध्ये तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळतं, कारण की ही एक्झाम आहे, एक्झामला त्याच पद्धतीने बघायचं आहे. तर बऱ्याच जे हां एवढं नक्की आहे की जेव्हा तुम्ही छान अभ्यास कराल तेव्हा गट अ पासून तर गट अ ब क पर्यंत तर मुलींनी पर्टिक्युलरली मला असं वाटतं की कोणत्याही पैकी एक आलोय ना आपण पुण्यामध्ये तर आपण कोणत्या तरी 2-3 वर्षामध्ये अभ्यास करून कुठेतरी यापैकी कुठेतरी पोस्ट मिळवली गेली पाहिजे, राईट. त्या का? कारण की तुम्हाला काय आहे, एक अपॉर्च्युनिटी मिळाली आहे तुमचं आयुष्य उज्ज्वल करण्याची, ज्याच्यामध्ये मी पहिला मुद्दा सांगत असतो की या केसमध्ये इकॉनॉमिकली आपण त्याला म्हणूयात आर्थिकदृष्ट्या काय असो, आर्थिकदृष्ट्या तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहात, राईट ना. तर हे इंडिपेंडंट होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, राईट ना. म्हणजे तुम्ही इकॉनॉमिकली इंडिपेंडंट आहात याच्यापेक्षा आयुष्यात सगळ्यात सकारात्मक बाब कोणती लक्षात येणार नाही. माझ्या बरोबरच्या जेवढ्या काही मुली प्रिपरेशनच्या फेजमध्ये माझ्या मैत्रिणी होत्या किंवा या दरम्यानच्या काळात ओळख झालेली होती, त्याच्यापैकी ज्या पास झाल्या त्या काहीतरी प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने आपलं आयुष्य जगू शकतात. का? कारण की त्यांच्या बोलण्याला काहीतरी ताकद आहे. का? कारण की त्या अधिकारी आहेत किंवा कोणतरी गट अ पासून गट क पर्यंत कुठेही जॉईन आहे. आलं लक्षात, राईट? कारण की तुम्हाला जॉब असणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आपण आलोय पुण्यामध्ये आणि त्यामुळे आपला जो अभ्यास आहे तर तो जोरदारच असावा, ही त्याच्यामागे ही आपली भूमिका असायला पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा महिलांनी किंवा मुलींनी जे अभ्यास करत आहेत त्यांच्यामध्ये मी पुन्हा 2-3 मुद्दे रिवाईज करतो. एक, संरक्षण स्वतःचं करायचं आहे. आपण कोणाबरोबर मैत्री करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि कोणीच ओळखीचं नसेल ना तर एकटं राहा, काही होत नाही. आलं लक्षात? अगदीच कोणीतरी जोडीदार पाहिजे किंवा कोणतरी ओळखीचं पाहिजे, तर हे सगळ्यात जास्त आता जे सायबर गुन्हे आहेत, राईट ना, म्हणजे जे फोटो शेअर होणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, व्हिडिओ शेअर होणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जवळच्या एका व्यक्तीकडूनच होत आहेत. त्याच्यामुळे सगळ्या कोणी विश्वासातला जर बरोबरचं नसेल तर it is always better तुम्ही एकटे राहा, एकटे राहून प्रगती करा. बाकी कोणाला काही करायची इथे तुम्हाला खूप जास्त जोडीदार शोधायची गरज नाही. त्याचं रिझन सांगतो, किंवा खूप जास्त मित्रमैत्रिणी असायला पाहिजे, काही गरज नाही. एकटं राहा, एकटं सुरक्षित राहाल याची गॅरंटी. कारण की बहुतेक वेळा या गुन्ह्यांमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये बहुतेक वेळा ओळखीचा मुलगा किंवा ओळखीची व्यक्ती आहे ती जवळचा घात करते आणि त्यावेळी ह्या गोष्टी होतात. आणि त्याच्यानंतर म्हणजे काही पर्सनल गोष्टी जेव्हा बाहेर येतात त्यानंतर जो मानसिक धक्का बसतो तो सगळ्यात मोठा आहे, जो आपण बहुतेक वेळा अनुभवतो. आणि हे मला वारंवार सांगायचं आहे की आपण इथे आहोत तर इथे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आलो आहोत किंवा जिथून कुठून अभ्यास करतोय, अवेअर राहा, आपली सुरक्षा आपल्याला करायची आहे, राईट ना? ठीक आहे. त्यामुळे कोणतीही बाब जी आपण एकदा की तुम्हाला वाटतं की बाबा नाही या गोष्टीमध्ये आपल्याला, आणि एकदा की आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल काही गोष्टी कळाल्या आणि आपल्याला कळालं की बाबा आपण याच्याबरोबर राहिलं नाही पाहिजे, तर ते लगेच तिथे बंद करा, दुसरी संधी द्यायची नाही. अशा गोष्टी कृपया लक्षात घ्या. कारण बहुतेक वेळा रिव्हेंज वगैरे हे करण्याचे जे प्रकार आहेत ना त्याच्यामधून येतात. मला पर्टिक्युलर वाटतं की सुरक्षा तुमची सगळ्यात महत्त्वाची आहे, त्यासाठी तुम्ही अवेअर राहणं, डिजिटली होणारे जे फ्रॉड आहेत त्याच्यामध्ये किंवा जी डिजिटल होणारी हॅरासमेंट आहे तर ती आपल्याला बंद करायची असेल तर तुम्ही सगळ्यात जास्त अवेअर राहणं फार जास्त महत्त्वाचं, त्यामुळे जागरूक राहा, राईट. दुसरा मुद्दा, आरोग्याची काळजी घ्यायची. आरोग्य खूप जास्त महत्त्वाचं आहे. मग या केसमध्ये मी मानसिक आरोग्यसुद्धा म्हणेल की जे आपण आरोग्य याच्या डेफिनेशनमध्ये WHO कडून पाठ करतो, राईट. त्याच्यानंतर मग आपल्या या डाएटचा जो मुद्दा आहे तो, कारण की ॲनिमियाचं प्रमाण आपल्याकडे प्रचंड मोठं आहे. आणि तिसरा मुद्दा जो मला पर्टिक्युलरली सांगायचा होता की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही आला आहात तर बोल्ड व्हा, प्रिपरेशन करा, जोरदार तयारी करा, कारण की ही संधी परत तुम्हाला कधीच मिळणार नाही. याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण की तुमच्या पास होण्यासाठी तुमचे घरचे वाट बघत आहेत. त्यामुळे बाकीच्या गोष्टींमध्ये न अडकता आपल्या नोट्स, आपली रायटिंग, आपली रिव्हिजन, आपले PYQs याच्यावर जास्तीत जास्त भर द्या. माझ्याबरोबरच्या जेवढ्या काही कनेक्ट झालेल्या तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून जेवढ्या मुली आहेत तुमच्यासाठी आणि प्लस बरोबरच्या जेवढ्या काही सर्व महिला मुली अभ्यास करणाऱ्या आहेत त्या सर्वांना स्टेप अप अकॅडमीच्या वतीने मी सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि पुन्हा सांगतो की इकॉनॉमिकली इंडिपेंडंट होणं या फेजमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला करण्याची संधी मिळालेली आहे, त्यामुळे ते संधी दवडू नका. कोणती पोस्ट असू दे, कोणती पोस्ट छोटी मोठी नाही, त्यामध्ये तुम्हाला जिथे कुठे पोचायचं आहे तिथे पोचा आणि इकॉनॉमिकली इंडिपेंडंट व्हायचा प्रयत्न करा. हे आयुष्य खूप सुंदर आहे, तुम्ही खूप ताकदवान आहात, तुम्ही ज्या गोष्टी सहन केल्यात किंवा आत्तापर्यंत करत आहात किंवा भविष्यात करणार आहात, एवढी असा विचार करा की आपण इतके स्ट्रॉंग आहोत म्हणून आपल्याला खूप साऱ्या अडचणी येतात किंवा आल्या असतील, परंतु आता मात्र नाही. आता जे तुम्हाला पाहिजे ती गोष्ट मिळणार आहे. या पद्धतीने प्रिपरेशन करत राहा आणि पुन्हा एकदा स्वतःची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या आणि आयुष्यामध्ये स्वतःला तुम्ही लीड करणार आहात हे सांगा. आयुष्य तुम्हाला लीड करायचं आहे, या पद्धतीने काम करत राहा. ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा. मी थांबतोय. Thank you very much, all the very best.